नमस्कार फॅमिली, परत एकदा स्वागत करते मी आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी काल सगळ्यांना विचारलं होतं की आपल्या चॅनलवरती टिप्स वगैरे तर पाहायला मिळतीलच, पण त्याचबरोबर prank call कोणाकोणाला पाहायला आवडेल, तर असा क्वेश्चन विचारला होता मी आणि त्याला भरपूर सारे येस असं आन्सर आलेलं आहे. म्हणजे हो, prank call चालतील असं उत्तर आलेलं आहे आपल्या चॅनलसाठी. तर आत्ता आपला दुसरा prank call असणार आहे आणि तो सुद्धा खूप ओळखीचा चेहरा आहे, त्यांच्यावरती आपण आजचा आपला prank call करणार आहोत. ते व्यक्ती कोण आहे हे मी सांगणारच आहे, पण त्या अगोदर अजून कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. आणि हे व्यक्ती कोण आहेत ते मी लगेच सांगते, जास्त सस्पेन्स ठेवणार नाही. तर हे व्यक्ती आहेत Vinayak bhanose. ते खूप मोठे रील स्टार आहेत, त्यांच्या वाईफसुद्धा त्यांच्यासोबत काम करतात आणि त्याचबरोबर खूप मोठे यूट्यूबरसुद्धा आहेत आणि ते पंढरपूरचे रहिवासी आहेत, विठू माऊलींच्या गावचे आहेत. त्यामुळे म्हटलं चला बेटर ऑप्शन म्हणजे आपल्याला prank call करायचाच आहे आणि माझ्याकडे त्यांचा नंबरसुद्धा आहे, म्हणजे मला काही कामासाठी लागत होता त्यावेळी मी खूप सर्च करून त्यांचा नंबर घेतला होता, पण त्यांच्याकडे माझा नंबर नाही. त्यांच्याशी मी जो काही माझा प्रॉब्लेम डिस्कस केला होता तो फक्त व्हॉट्सअपवरती केला होता, म्हणजे व्हॉट्सअपचा नंबर त्यांच्याकडे आहे, कॉलचा नंबर बिलकुल त्यांच्याकडे नाही आहे. त्यामुळे म्हटलं हे एक छान ऑप्शन आहे आपल्याला prank call करण्यासाठी. आणि त्यांची भाषा वगैरे तर तुम्ही त्यांच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, तर ते आपल्यासोबत कसे बोलतायत हे तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. म्हणजे खरा स्वभाव त्यांचा कसा आहे, खरंच ते व्हिडिओमध्ये दाखवतात तसे आहेत की त्यांचं नेचर काही वेगळं आहे, हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की पाहायला मिळणार आहे. तर चला जास्त उशीर न करता आत्ता आपण लगेच त्यांना कॉल करूया. पण सगळ्यात मोठी अडचण म्हणजे मला असं वाटतं की कॉल उचलतील का नाही, पण तरीसुद्धा आपण ट्राय करूया. चला, Vinayak bhanose इन्स्टा यूट्यूब असं सेव्ह केलेलं आहे मी त्यांचा नंबर. तर चला मी आता कॉल लावते त्यांना. तर बघूया आता आपला कॉल ते रिसीव्ह करतायत का. स्पीकरवर टाकते मी फोन. छान बोलता आलं पाहिजे फक्त मला.
हॅलो.
हॅलो,
हा बोला की.
Vinayak bhanose बोलताय का?
नाही बोल.
का हो
नाही बोलत Vinayak bhanose.
असं कसं, मी तर त्यांनाच फोन लावलाय आत्ता.
कधी? का?
का म्हणजे ही काय पद्धत असते का?
म्हणजे आता मॅडम तुम्ही फोन केलाय, Vinayak bhanose लावायचा आहे.
म्हणजे अहो Vinayak bhanose च आहात ना तुम्ही?
कोण?
तुम्ही तुम्ही हो.
मी स्वतः? काय दा- पण तुम्ही कोण आहे?
ते जास्त महत्वाचं नाहीये मी कोण बोलतेय ते.
तुमच्या आवाजावरनं तर तुम्ही लेडीज वाटताय मला.
मग लेडीजच बोलतीये ना, आवाज एवढं तर म्हणजे समजतच ना.
हा, काय म्हणताय बोला की, कोण आहे?
बरं, अहो कोण आहे ते जास्त महत्वाचं नाही, पण असं कुठे असतंय का हो?
तेच महत्वाचं आहे मला ताई, आता सध्या मला तेच महत्वाचं आहे.
अहो पण असं कुठे असतंय का?
कसं?
आम्ही फोन करायचे, तुम्ही रिसीव्ह करायचे नाही आणि जेव्हा गरज असते तेव्हा खूप गोड गोड बोलायचं, असं असतंय का?
अहो जेवण जेवण करत होतो राव, जेवण खूप लय लागले मला. जेवलोय, जेवतोय अजून बी जेवतोय या जेवायला.
जेवण करा, पण असं नसतंय हो. असं का केलं तुम्ही?
मग कसं कसं केलं?
काय हो, तुम्हाला एवढं म्हणजे पैसे लागत होते तेव्हा तुम्ही एवढं गोड गोड बोलून आमच्याकडनं पैसे घेतले आणि परत गायबच झालात तुम्ही.
मॅडम, तुमचा गैरसमज झालाय काय तर, नंबर चेक करा तुम्ही.
नाही नाही, हाच नंबर आहे, मी बरोबर व्यक्तीला फोन लावलाय.
चुकीचा नंबर आहे.
आवाज तर तोच वाटतोय ना, चुकीचा नंबर कसा असेल?
आवाज तो नाही, माणूस आहे तो.
हा माणूस पण तोच आहे, मला माहिती आहे. मग आता एवढं नाटक कशाला करताय?
काय केलं?
मग व्यक्ती दुसरा असेल, नंबर चुकीचा लागला असेल.
हम्म.
हम्म
हम्म?
हम्म काय हम्म
अहो जेवतोय हो.
बर, जेवायचं थोडंसं बाजूला ठेवलं तरी पण चालेल.
अहो पुण्याला आलोय, हॉटेल हॉटेलमध्ये आहे.
एवढा हॉटेलमध्ये. बरं, ते आपले पैसे घेतलेले कधी देताय मग?
हम्म? मी घेतलेलं.
हो,
कधी पाहिजे?
आत्ताच पाहिजे होते.
कुठं देऊ?
तुम्ही
कुठं देऊ सांगाय लवकर.
कुठे देऊ म्हणजे ज्याच्याकडून घेतले त्यालाच देताल ना पैसे, का दुसरं कोणाला देताय?
पण कसं द्यायचंय?
खूप
फोन पे, पेटीएम, कुठं मारू, कुठं सांगा.
मारा आमच्या डोक्यावर.
असं नका, मी काय चेष्टा करतोय का? होय, चेष्टा करतोय मी?
चाष्टा नाही, पण ही पद्धत नसते हो. कधी पैसे घेतले तुम्ही, एवढं हे केलं आणि आता पैसे मागायचे तर कुठे मारू, काय करू?
मॅडम, तुमचा गैरसमज झालाय.
नाही हो, माझा कसं गैरसमज झाला? मी काय वेडी आहे का तुम्हाला फोन करायला?
कसं वाटायला लागलंय मला आता.
असं कसं वाटतंय तुम्हाला?
म्हणजे मला वाटतंय म्हणून म्हणतोय.
म्हणजे मग तुम्हालाच कसा फोन लागला हा? दुसरा कोणाला तरी लागायला पाहिजे होता ना.
काय म्हणताय? कुठं काढू. अहो मलाच फोन लागलाय, विनायक विनायकच बोलतोय, बोला की.
हा मग मला माहिती आहे ना मीच तुम्हाला फोन लावलाय म्हणून, मला माहिती आहे तुम्ही कोण बोलताय ते.
का लावलाय या?
मग आ काय म्हणताय?
हा, का लावलाय फोन तुम्ही?
अहो माझे पैसे तुमच्याकडे.
कसले पैसे?
कसले पैसे म्हणजे? आता दोन तीन महिने झाले आणि गाय.
अहो पण पैसे कशात दिले? मी कशाचे पैसे घेतले सांगा की तुमच्याकडनं. एक मिनिट चालू राहू द्या, एकच मिनिट चालू राहू.
अहो मला वाटतंय त्यांनी माझा आवाज पण ओळखलेला नाही, पण त्यांना कॉमेडी करण्याची सवय म्हणून असं काय काय त्यांचं चाललंय. आता त्यांनी थांबायला सांगितलंय, बघूया आपण काय त्यांचं उत्तर येतंय. ते बाहेर आहेत म्हणून शक्यतो
येऊ भैया. चला येऊ का? या काय का?
शंभर टक्के बाहेर आहेत ते.
हॅलो, त्यांची काळजी घ्या सांगितलं मी, माझी नाही.
हॅलो,
हा बोला.
अहो मग कधी द्यायचे पैसे हो? अशी पद्धत नसते, गरज असल्यानंतर.
द्या तुम्हाला जेव्हा द्यायचे तेव्हा, जेव्हा तुम्हाला द्यायचे तेव्हा द्या की.
हम्म अहो मी नाही तुम्हाला द्यायचे, तुम्ही मला द्यायचे पैसे, माझ्याकडनं तुम्ही घेतले.
द्या ना मग, मला अडचण नाही, मला एकतर पैशाची गरज आहे सध्या.
अहो तुम्ही द्यायचे तो मला, तुम्ही द्यायचेत मला.
तेच की तुम्हीच द्यायचेत मला,
अहो असं कसं तुम्ही द्यायचेत मला?
मग मी नाही द्यायचं, तुम्हीच द्यायचं म्हणतोय.
अहो तुम्ही द्यायचेत मला.
पण आता तुम्ही म्हणला की असं कसं तुम्ही द्यायचं मला.
आता लय जास्त उलट बोलू नका बरं का तुम्ही.
बरं सव्वासं बोलतो, तुम्ही द्या मला बस.
मी कसं काय द्यायचे म्हणजे मी अगोदरच तुम्हाला पैसे दिले ते रिटर्न करा.
अहो हातानं द्यायचं, हातानं असं पर्समध्ये हात घालायचा आणि द्यायचं काढून बाहेर खपाक दिसणं. असू द्या.
खपाक दिशी त्या अगोदर खपाक दिशेनं दिलेले ते द्या की रिटर्न अगोदर, मग परत देऊ आम्ही खपाक दिशेनं.
हो का, मी कोणाचे पैसे घेतलं नाही तर तुमचा काय तर गैरसमज झालेला असेल, तुम्ही तुम्ही नंबर चेक करावे कृपया.
अहो काय गैरसमज नाही हो झाला.
तुम्ही
मग मी तुमचं नाव बरोबर कसं सांगितलं बरं, Vinayak bhanose आहात का म्हणून?
हा तुमचा गैरसमज आहे, मी स्वतः विनायकच बोलतोय.
मग तेच सांगतेय तुम्हाला, मी तुम्हालाच फोन लावलाय.
मलाच लावलेला काय?
हा
मग आधी का सांगितलं नाही?
सांगितलं की अगोदर,
कधी?
पहिल्यांदा फोन उचलल्या उचलल्याबरोबर मी तुम्हाला हेच म्हटले, Vinayak bhanose बोलताय का, Vinayak bhanose बोलताय का?
काय म्हणला काय म्हणला काय म्हणला काय म्हणला? आणि मी काय म्हणलं?
हो म्हटलात तुम्ही.
मग Vinayak bhanose बोलतोय म्हणलं, मी होच म्हणणार की.
अहो मग तुमच्याकडेच पैसे आहेत ना माझे, माझं डोकं का खाताय आता?
हो, मी आता मासं खाल्ले तर मी डोकं खात नाही बाबा.
अरे रे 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 रे, एका बिचाऱ्या प्राण्याचा जीव घेतला.
एकदा माझ्या बायकोला कळ ना मी बाईक सोबत बोलतोय कुठल्या तरी एखाद्या. आधी ती सांगा तुम्ही बाय का मुलगी?
काही का असे ना, आवाजावरनं कळतंय ना एक लेडीजच आहे म्हणून, बाई असो नाही तर मुलगी असो तू.
पण एखाद्या लेडीज बोलतोय असं कळ ना बायकोला माझ्या. आयुष्यात माझ्या टकोऱ्याला मी आत्ता केस बसवले, ती घरी गेल्या बसवले ती पण काढल उपटून, आणि जी राहिलेली ती पण काढल.
हम्म हम्म बर मी पण मदतीला येते मग त्यांच्या केस का.
तुम्ही कशाला येताय?
मग काय तर. अहो असं कसं करताय तुम्ही? पैसे घेऊपर्यंत गोड गोड बोललात, पूजाला असं करायचंय म्हण, पूजाला तसं करायचंय, पार्लरलाच न्यायचंय, इकडेच न्यायचंय, तिकडेच न्यायचंय, तेव्हा किती गोड बोललात हो तुम्ही.
कसं करू मग तुम्हीच सांगा मला आता माझी काय चूक आहे सांगा मॅडम तुमची. पूजा सोबत बहुतेक तुम्ही पण आलता काय की पार्लरला?
नाही नाही, मी कशाला येऊ त्यांच्यासोबत पार्लरला, आम्हाला काही गरज नाही पार्लरची.
बरं ते सगळं जाऊ द्या, माझं पाच हजार कधी देणार आहे तुम्ही?
अहो मी कशाला, तुम्ही घेतलेत माझ्याकडनं.
हॅलो.
अहो तुम्ही घेतलेत माझ्याकडनं.
हा तेच की तुम्ही घेतल्यात माझ्याकडं, कधी देणार आहे?
चाष्टा नकोय बरं का, मी सिरियसली बोलते तुमच्याशी.
बघा, मी बी चेष्टा करत नाही, मी सिरियस बोलतोय तुम्हाला. लास्ट सांगतोय, तुम्ही मला पैसे कधी देणार आहे माझं ते सांगा.
अहो तुम्ही द्यायचेत मला.
पुढचं नका सांगू मला आता.
हे काय उलटा चोर कोतवाल को डाटे.
तसलं काय नाही डाटट बिटट, मी मला इंग्लिश येत नाही, मराठी बोला.
मराठी नाही हो, हिंदी बोलले मी.
तीच हिंदी येत नाही मला, मराठी बोला.
असं कसं एवढं गावाला वेड लावायला निघालात का तुम्ही?
कोण बोलतोय कोण तुम्ही? नाव तर सांगा तुमचं एकदा. मी पैसे खरं सांगतो, मी पैसे कोणाकडे घेतलं नाही आणि घेणार पण नाही.
असं कसं काय? तेव्हा म्हणत होतात ना माझ्या बायकोला चांगलं गोरं करायचंय, पार्लरला घेऊन जातो, नंतर देतो पैसे.
हा होय,
हा
तुमचा गोड गैरसमज आहे.
काय गोड गैरसमज आहे? तुम्ही तिकडं तुमच्या गावाला वेड लावा, मला वेड लावायला जाऊ नका इकडे.
हेच ते तुम्ही बोलताय ते. अरे बापरे, माझं बहुतेक माझ्या नावावर तुमच्याकडे कोणी पैसे घेतले दिसते. काय करतो मी, पर्सनल टीम बोलवतो माझी, चौकशी करायला लावतो मस्तपैकी.
हा बर. आणि ते कधी दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष का म्हातारं झाल्यावरती कधी तुमची टी
बघ आता काट्यावर आल्यावर राहू दे, आपल्या दोघांना तिघांना तर होईल खायला.
असं आहे का?
मला आवाज ओळखीचा वाटतोय बरं का.
काय ओळखीचा वगैरे नाही तुम आवाज.
हम्म ऐका की मी जेवण करत होतो, आता गाडीत बसलोय, ड्रायव्हिंग करायला लागलोय.
हम्म हम्म
कोण बोलतोय सांगा.
अहो तुम्ही पैसे घेतले तुम्हाला माहित नाही का? म्हणजे असं असतंय का?
नाही हो मॅडम, मी पैसे कोणाकडे घेत नाही राव.
ही पद्धत आहे का? अहो ही पद्धत आहे का?
बरं घेतला असतं किती घेतले तर किती घेतले तर
सांगू का किती घेतले?
सांगा बरं.
एकशे नव्याण्णव रुपये.
हो तुम्हाला ते रिचार्ज मारायला काय राव, रिचार्ज मारायला तुम्हाला?
<laughs>
कोण बोलतंय असली घाण कॉमेडी कोण काय हे कोण करतंय का राव असलं? हॅलो,
हॅलो,
हसाय काय झालं एवढं? हस नका, सांगा मला काय
हसले नाही मी, हसले नाही मी, माझं डोकं हाणून घेतलं.
कशावर
मग काय तर
कशावर हाणून घेतलं डोकं? जरा पितळावर हाणले का?
भिंतीवर. हा भिंतीवर.
अरे बाप, वाईट आहे वाईट.
आता डोकं फुटलं, आता त्याचा पण खर्च त्याच्यात ऍड होणार बर का.
अरे बापरे, सॉरी.
हा
तुम्ही मग काय करा माहित आहे का, मी येतानाच एखादं चांगलं मस्तपैकी दगड घेऊन येतो, अजून फोडू मग आपण दोघं मिळून.
अहो जीव गेला तर उग माझा नवरा हे करील तुम्हाला.
म्हणजे अहो मग चांगली गोष्ट आहे ना. काय राव, तुमच्या नवऱ्याचा नंबर द्या मला, बिचारी फोन करून ताप द्यायला लागली मग तू मला मागायला लागली पैसे नव्याण्णव रुपये एकशे.
त्यांना माहितीये, त्यांना माहितीये तुम्ही पैसे नेलेत म्हणून, कारण आम्ही दोघं काय एक मग आत्ता जरा बाहेर गेलेत ते.
द्या बरं त्यांच्या पैसे द्या, त्यांच्या पैसे.
मला म्हटले तोपर्यंत फोन लाव, माझा फोन काय उचलत नाहीये विनायक, असं म्हटले मला.
अरे बापरे, Vinayak डायरेक्ट विनायक म्हणतात का?
हा मग ओळखतात ते तुम्हाला चांगलं.
तुमचं गाव कोणतं आहे? तुमचं गाव कोणतं आहे?
आमचं गावी काय इथेच आहे जवळ, तुमच्या जवळ.
इथे कुठे इथे कुठे आमच्या जवळ कुठे गाव सांगा बरं तुमच्या गावाचं नाव.
असं बोलतोय म्हटल्यावर तुम्ही ते ओळखून घ्या ना आम्ही कोण बोलतोय.
अहो आवाज जरा ओळखीचा वाटायला लागलाय हो, पण नंबर सेव्ह नसल्यामुळे काय पडतोय.
असं आहे का?
बोला की लय कॉमेडी झाली, मी चेष्टा करत होतो, सॉरी चेष्टा केल्याबद्दल मनापासून सॉरी बोलतो. पण कोण बोलतोय सांगा आता, गाडी चालवतो.
अच्छा, खरंच नाही ओळखलं?
नाही तर नंबर सेव्ह नाही तर.
तुमच्याकडे म्हणजे तुमच्यावरती पद्धतशीरपणे prank call केलेला आहे.
माझ्यावर काय केलं prank call?
हो, Prank call. हा, मोनिका बोलतीये मी.
कधी? काय राव तुम्ही,
हा,
आवाज का असला लागला तुमचा मग? अजून मी तसाच येतोय.
अहो अहो थोडंसं काहीतरी करावं लागतं आवाज चेंज करण्यासाठी.
हं, हं, हं. काय राव मीच गावलेलो सकाळ धरणं.
हम्म. हा, म्हटलं चांगलं चेहरा ओळखीचा आहे, ह्यांच्यावरतीच करूया म्हटलं.
अरे बापरे, म्हणजे आज मी तुम्ही मला एकशे नव्याण्णव रुपयासाठी इतकं माझं पैसे आज काढून टाकली.
बकरा बली का बली का बकरा हो गया आप तो.
मग काय तर राव, काय म्हणता अजून बाकी काय चाललंय?
बाय. काय नाही, मस्त.
चांगला झाला, चांगला बोलला, मस्त बोलला. तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
Thank you thank you thank you. तुमचे आशीर्वाद असू द्या, म्हणजे थोडंफार तुमच्या लाईनला बसू आम्ही कुठेतरी.
हो नक्की नक्की. हो शंभर टक्के राव, कधी या पंढरपूरला आल्यावर.
<laughs> तुम्ही बारामतीवरनं येऊन जाताय तरी पण नंतर आम्ही बघतो बारामतीला येऊन गेले म्हणून.
आता तर काय नाही, काय नाही, काय नाही. शंभर टक्के आलो नाही येईल, तुम्ही आल्यावर सांगणारच आहे ना?
हो, या या, चालतंय, ठेवू का?
हा हा, thank you. हा हा, पाठवतो एकशे नव्याण्णव रुपये लवकरच.
<laughs> ठीक आहे ठीक आहे, पाठवा पाठवा.
हा.
<laughs> बाय. तर अशा पद्धतीने prank call झालेला आहे. माहीत नाही मला त्यांनी ओळखलं नाही ओळखलं, पण कॉमेडी एक छान झालेली आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला prank call कसे वाटतात, म्हणजे मी करायला पाहिजे की नाही, मला जमतंय की नाही, हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. अजिबात विसरू नका कमेंट करायला, कारण नवीन नवीन काहीतरी आपल्या चॅनलवरती मी ट्राय करत असते. कारण सारखं तेच दाखवून किंवा घरचं रुटीन दाखवून तुम्ही सुद्धा बोर होणार आहात, आणि मी तर बोर होतेच, कारण मला तेच तेच काम करायला अजिबात सुद्धा आवडत नाही. त्यामुळे म्हणून म्हटलं एक prank call चा, कारण मागचा जो काही prank call केला होता मी माझ्या दिरांवरती, तो सक्सेसफुल झाला होता. म्हणून म्हटलं चला थोडंफार मला येत असेल, जमत असेल, तसं स्किल असेल माझ्यामध्ये, तर आपण हे करायला सुद्धा काही हरकत नाही. त्यामुळे हा दुसरा prank call आहे. तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. Vinayak bhanose म्हटलं की कॉमेडी, आ हा हा, कारण ते खूप मोठे रील स्टार आहेत, खूप मोठे यूट्यूबर आहेत, ब्लॉगर आहेत. त्यांचे पण व्हिडिओ वगैरे खूप खूप छान असतात. आणि ह्या सगळ्या म्हणजे जे काही आत्ता नवीन मी म्हणजे मी जे काही यूट्यूबचं जर्नी स्टार्ट केलेली आहे ना, ती सगळी ह्या मंडळींमुळेच. कारण मला वाटलं होतं हे घरातलं दाखवतात म्हटल्यानंतर आपण दाखवायला काय हरकत आहे, ह्या सर्व ह्याच्यावरूनच मला मोटिवेशन भेटलं होतं आणि त्यामुळेच मी आपला हा यूट्यूब चॅनल ओपन केलेला आहे. मग असं थोडंफार त्यांच्याकडनं मदत घेत घेत मी इथपर्यंत आलेली आहे. असंच इथून पुढे तुमची सर्वांची साथ आशीर्वाद माझ्या पाठीशी असावेत अशी विनंती करते. तर चला आता हा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकसहित. तोपर्यंत सर्वांनी खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं आपले ब्लॉग पाहत राहा. तर चला बाय बाय, टेक केअर. आणि prank call कसे वाटतायत तुम्हाला ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरायचं नाही, कारण नवीन प्रयत्न आहे, नवीन चेहऱ्याला तुम्ही सुद्धा पुढे घेऊन जायला पाहिजे, मराठी माणसाला साथ दिली पाहिजे त्यामुळे. तर चला बाय बाय.